आत्ताच 10 मिनिटापूर्वी घडलेली गोष्ट आहे. एक शेतकरी आत व्यापारी लोकांना विचारून आला, माझी कोथिंबीर घेता का? सर्वजण त्याला 10 रुपयाला मागू लागले. तो 15 रुपयाला घ्या म्हणून सर्वांना विनंती केला, कोणीही घेतली नाही. मग तो बाहेर येऊन तीच कोथिंबीरीची पेंडी 15 रुपयाला विकू लागला. भरपूर गर्दी झाली त्याच्याजवळ. मग आतले व्यापारी वर्ग उठून बाहेर आला आणि त्याला घाण घाण शिव्या देऊ लागला. मी कॅमेरा ऑन करताच शिव्या बंद झाल्या आणि त्या शेतकऱ्याला हाकलून देण्यात आले. मग येथे केंद्र सरकार महागाई करते का? व्यापारी लोक महागाई करतात हा विचार करा. कारण तो बिचारा 15 रुपयाला एक पेंडी घ्या म्हणत होता, कारण ते सर्वजण 20 रुपयाला एक पेंडी विकत होते. परंतु त्या व्यापाऱ्यांना याच्याकडून 7 रुपयाला एक पेंडी घ्यायची होती आणि 13 रुपये फायदा मिळवायचा होता. म्हणजे शेतकरी राब राब राबतो आणि व्यापारी वर्ग मोठा होतो, हे जिवंत उदाहरण आहे. केंद्र सरकारला शिव्या देऊन काहीही फायदा नाही. शेतकरी हा जगाचा पोशिंदा असून शेतकऱ्यावर व्यापारी वर्ग अन्याय करत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळत नसल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यावर होणारे अन्याय तात्काळ थांबवावे आणि शेतकऱ्यांच्या पिकाला चांगला हमीभाव मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहावे. या बातमीच्या माध्यमातून केंद्र शासन व महाराष्ट्र शासन यांना निदर्शनास आणायचं आहे की शेतकऱ्यावर आणि महाराष्ट्र शासन यांना निदर्शनास आणायचं आहे की शेतकऱ्यावर अन्याय थांबवा. हे बातमी संकलन नोमॅडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले.